परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
अल्लाह मालिक, सबका मालिक एक है, अल्लाह भला करेगा. आज विजयादशमी,
नको रे, आवाज येता.
आज विजयादशमी. आज या तुमच्या बाबाला वयाची ब्याऐंशी वर्ष पूर्ण झाली. बाबा, शिर्डीतलं अवतार कार्य संपलं. म्हाळसापतीला प्रेरणा झाली. माणसानं साई म्हटलं. बाबा, अरे अरे साई म्हणजे काय? हा सर्वांनाच पडलेला प्रश्न आहे. तर महानिर्वाण
बाबा, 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 बाबा.
तर महानिर्वाणाच्या दिवशी तेही सांगतो बाबानो, तेही सांगतो. अरे सा म्हणजे साक्षात आणि ई म्हणजे ईश्वर, साक्षात ईश्वर. पुढे सगळ्या रूपा साई साई झालो. जाता जाता एक सांगतो बाबानो, आपल्या मुलांना संपत्ती नका देऊ, आपल्या मुलांना धनरूपी संपत्ती नका देऊ, तर त्यांना चांगले संस्कार द्या, त्यांच्या हृदयात भक्तीची ज्योत प्रज्वलित करा. अल्लाह भला करेगा, सबका मालिक एक है. आणि एक सांगतो बाबानो, आपल्या पोरांना भिंतीवर चित्र काढून देऊ नका, तर त्यांचं चारित्र्य घडवा. अल्लाह भला करेगा, सबका मालिक एक है. आणि एक सांगतो बाबानो, आज महानिर्वाण दिन हे बाबा का. हे धर्म धर्मांतराचं युद्ध माझ्या बाबानो कुठेतरी थांबवा. अरे हा देव माझा, तो देव तुझा, हा धर्म माझा, तो धर्म तुझा, हा पंथ माझा, तो पंथ तुझा, हे कुठेतरी विसरा माझ्या बाबानो. अरे अरे रामायण महाभारताच्या युद्धात जेवढी माणसं मारली गेली नाही तेवढी माणसं तेवढी माणसं माझ्या बाबानो या धर्म धर्मांतराच्या युद्धात मारली गेली. म्हणून हा तुमचा बाबा तुम्हा तमाम शिर्डीवासियांचा बाबा तुम्हाला विनवणी करतो आहे, हे धर्म धर्मांतराचं युद्ध माझ्या बाबानो कुठेतरी थांबवा. अल्लाह.
बाबा बाबा
कुणीही रडू नका, कुणीही डोळ्यातून पाणी आणू नका. श्रद्धा सबुरीचा मंत्र जपा.
बाबा
अरे श्रद्धा म्हणजे का?
बाबा
एखाद्या गोष्टीवर दृढ विश्वास ठेवणं आणि ती गोष्ट पार पाडणं यालाच म्हणतात श्रद्धा. श्रद्धा हे भक्तीचं चलनी नाणं आहे बाबानो, भक्तीचं चलनी नाणं. माणूस मेल्यानंतर आपण त्याला पिंडदान करतो. कावळा कावळा येऊन त्याला चोच मारतो, आपण म्हणतो कावळ्याने पिंड नेला. स्वर्गात आपले पूर्वज समाधानी झाले. अरे बाबानो, यालाच म्हणता श्रद्धा.
बाबा
सबुरी म्हणजे काय? सबुरी म्हणजे काय? आज महानिर्वाण दिन है बाबा का. संयमाचा दुसरा नाव आहे सबुरी. एखादी गोष्ट करताना त्याचा विचार दहा वेळा करा आणि नंतरच ती गोष्ट अंमलात आणा. नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर मिळेल. अल्लाह भला करेगा, सबका मालिक एक है.
बाबा
अरे अरे हा तुमचा बाबा कुठे जाणार आहे? हा तुमचा बाबा तुम्हाला सोडून कुठेही जाणार नाही. जोपर्यंत या बाबानं पेटवलेली धुनी शिर्डीत तेवत आहे तोपर्यंत बाबाचं चैतन्य अखंड राहणार आहे, अखंड राहणार आहे. आणि एक लक्षात ठेवा बाबानो, आकाशात जोपर्यंत चंद्र सूर्य आहे, आकाशात जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत शिर्डीचं चैतन्य आबादी आबाद राहणार आहे, आबादी आबाद राहणार आहे. अल्लाह भला करेगा, सबका मालिक एक है.
बाबा
एक पाऊल पुढे येऊन या बाबाला हाक द्या, एक पाऊल पुढे येऊन या बाबाला हाक द्या. हा तुमचा बाबा तुमच्यासाठी दहा पावलं पुढे, दहा पावलं पुढे.
बाबा
लक्ष्मी
बाबा,
लक्ष्मी कळू लागल्या दिनापासून तू या बाबाची अविरत सेवा केली, पण आज महानिर्वाणाच्या दिवशी तुला देण्यासाठी माझ्याजवळ काहीच नाही लक्ष्मी, काहीच नाही. घाबरू नकोस लक्ष्मी, घाबरू.
आज हा तुझा बाबा तमाम शिर्डीवासियांचा बाबा तुला नऊ नाणी देत आहे. सांभाळून ठेव लक्ष्मी, भविष्यात उपयोगी येतील. हे लक्ष्मी, अमोल नाणी नऊ रुपयांची, अमोल नाणी नऊ रुपयांची, शिकवण सारी नऊ विद्येची, शिकवण सारी नऊ विद्येची. अल्लाह भला करेगा, सबका मालिक एक है. शिर्डी सजाचे लागतील पाय, शिर्डी सजाचे लागतील पाय, टळती पाय सर्व त्याचे. माझ्या समाधीची पायरी जो चढेल, माझ्या समाधीची पायरी जो चढेल, दुःख हे हरेल सर्व त्याचे. जरी हे
बाबा, बाबा, बाबा,
जरी हे शरीर गेलो मी टाकून, जरी हे शरीर गेलो मी टाकून, तरी मी धावेन भक्तांसाठी.
बाबा,
नवसास माझी पावेल समाधी, नवसास माझी पावेल समाधी, धरा दृढ बुद्धी माझे ठाई. नित्य मी जिवंत जाणा हे ती सत्य, नित्य मी जिवंत जाणा हे ती सत्य, नित्य घ्या प्रचित अनुभवी. शरण मज आला आणि वाया गेला, शरण मज आला आणि वाया गेला, दाखवा दाखवा ऐसा कोणी. जो जो मज भजे जैसा जैसा भावे, जो जो मज भजे जैसा जैसा भावे, तैसा तैसा पावे मीही त्याशी. तुमचा मी भार वाईन सर्वता, तुमचा मी भार वाईन सर्वता, नव्हे हे अन्यथा वचन माझे. जाणा येते आहे सहाय्य सर्वास, जाणा येते आहे सहाय्य सर्वास, मागे जे जे त्यास ते ते मिळेल. माझा माझा जो झाला काया वाचा मनी, तयाचा मी ऋणी सर्व काळ. अल्लाह भला करेगा, सबका मालिक एक है. इतने साल हुए फिर भी तुम सब लोग वही बात सोचते कि मैं कौन हूँ, हिंदू या मुस्लिम. अरे मैं तो मस्जिद में ठहरा, कुरान नमाज तक पढ़ता रहा, इस्लाम को माना, फिर यहाँ धुनी जलाया, रामनवमी मनाया, दोनों धर्म का पालन करता रहा, फिर भी तुम्हें शक है मैं कौन हूँ.
मुसलमान सोचते कि मैं हिंदू हूँ, हिंदू सोचते कि मैं मुसलमान हूँ. वो बाबा के पास जाने का, हाँ? क्यों बाबा को गुरु मानने का? कई बार मैंने सबको बताया कि इंसान का धर्म इंसानियत, सत्य, धर्म और शांति, यह एक धर्म है जिसका मैं पालन करता रहा. फिर भी तुम्हें शक है मैं कौन हूँ? तो देख लो, आंखें फाड़ कर देख लो, मैं कौन हूँ, हिंदू या मुस्लिम. ईश्वरानं निर्माण केलेलं माझं शरीर जशाचं तसं.